नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे येथील पारेख रेसिडेन्सी सहकारी गृहरचना संस्था मर्यादित मध्ये अनधिकृत व्यवसाय, बेकायदेशीर बांधकाम आणि दहशतीच्या राजकारणाचा निषेध करण्यासाठी आज आयोजित पत्रकार परिषदेत भावना वनवे यांनी संग्राम जगताप यांच्यावर आरोप केले आहेत. वनवे यांनी सांगितले की संग्राम जगताप यांनी फ्लॅटचा विनापरवाना वापर करून ड्रीम लंच बॉक्स नावाने हॉटेल व हरिओम कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्सचे ऑफिस सुरू केले आहे. या व्यवसायात मोठमोठ्या भट्ट्या व तंदुरी रोटी, चिकन तयार करण्यात येते, ज्यामुळे होणारा धूर व दुर्गंधीमुळे सोसायटीतील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सोसायटीच्या परिसरात कचरा, सांडपाणी टाकले जात असून यामुळे डासांचा प्रादुर्भाव व अस्वच्छता वाढली आहे. भावना वनवे यांनी आरोप केला की संग्राम जगताप हे राजकीय कार्यकर्ते असून बड्या राजकीय नेत्यांच्या नावाचा वापर करून ते परिसरात दहशत माजवत आहेत. आगामी नगरपालिका निवडणूक लढविण्याच्या तयारीत असलेल्या जगताप यांनी राजकीय दबाव व दादागिरीच्या जोरावर सोसायटी बळकावण्याचा प्रयत्न चालवला आहे. सहकार खात्याने पारेख रेसिडेन्सी सोसायटीवर नेमलेले प्रशासक तथा प्राधिकृत अधिकारी राकेश निकारे यांनीही संग्राम जगताप यांना नोटीस बजावून अनधिकृत बांधकाम काढणे व जागेचा बेकायदा वापर थांबवण्याचे आदेश दिले आहेत. मात्र संग्राम जगताप यांनी आदेशांना केराची टोपली दाखवली आहे, असेही वनवे यांनी सांगितले. सहकार खात्याने सोसायटीवर सतीश मदने यांची 2019 मध्ये नेमणूक केली होती. त्यांच्या नाकावर टिचून जगताप यांनी सोसायटीत हॉटेल सुरू केले. वारंवार सांगूनही जगताप यांनी मदने यांना जुमानले नाही. त्यांच्या त्रासाला वैतागून मदने यांनी प्रशासक पदाचा कार्यभार दुसऱ्या अधिकाऱ्याकडे देऊन टाकला. तळेगाव दाभाडे नगर परिषदेने 25 ऑक्टोबर, 29 नोव्हेंबर व 20 डिसेंबर 2024 रोजी नोटीस देऊन अनधिकृत व्यवसाय व बांधकाम बंद करण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्याप कोणतीही कारवाई न केल्याने जगताप यांचा मनमानीपणा वाढत चालला आहे. नगरपालिकेच्या नोटिसांमुळे संतापलेल्या संग्राम जगताप यांनी हॉटेलमधील कोळशाचे निखारे सोसायटीच्या पाईपलाईनवर टाकल्यामुळे पाईपलाईनचे नुकसान होऊन पाणी रस्त्यावर वाहत आहे, अशी धक्कादायक माहितीही वनवे यांनी दिली. वनवे म्हणाल्या, जर प्रशासनाने त्वरित कारवाई करून अनधिकृत व्यवसाय व बांधकाम बंद केले नाही तर आम्ही बेमुदत उपोषण करू. सोसायटीतील सदस्यांचं आरोग्य व हक्कासाठी आम्ही ठाम आहोत. तसेच वनवे यांनी अनधिकृत बांधकाम तात्काळ काढण्यात यावे, ड्रीम लंच बॉक्स हॉटेलचा बेकायदेशीर व्यवसाय थांबवावा, संग्राम जगताप यांच्या बंदुकीच्या परवान्याची चौकशी करावी या प्रमुख मागण्याही केल्या आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.